ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांच्या सत्कारासाठी श्री अभिमन्यू आहिरे, आमच्या देवळा तालुक्याचे शिक्षक नेते श्री जी टी पगार सर, सर्व मान्यवरांना विनंती करतो, सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी सेवापूर्तीनिमित्त वाघ सरांचा, धर्मपत्नी वाघताईंचा, दोघांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर, इकडे बघा.
मॅडम. नानांच्या शुभ हस्ते सरांचा आणि वाघताईचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आपल्या उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीनं, सर्व पाहुण्यांच्या वतीनं पुन्हा एकदा वाघ सरांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांना खूप खूप अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि यानंतर बाई लक्ष्मण वाघ सर भाग्यवान आहेत. आजही आई त्यांच्या निरोप समारंभाच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला त्यांच्या समवेत आहेत. तसं बघितलं तर सरांचा जन्म 1 जून 1966 रोजी झाला. अतिशय हा मोठा हा परिवार, सहा भावंड आणि या कुटुंबाचं वैशिष्ट्य.
प्रमाणे जीवन जगणारे वाघ सर, त्यांचा आणि माझा सहवास इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ या ठिकाणी 6 वर्षाचा. मध्ये ज्या ज्या वेळेस सुख आलं असेल त्यावेळेस ते भारावून गेले नाहीत आणि दुःख आले असेल तर डळमळले नाही. त्या ठिकाणी खरोखर चांगलं व्यक्तिमत्व या दृष्टिकोनातून मी त्यांना अनुभवलेले आहे. कारण माणसाच्या जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी ज्या असतात, निर्मळ विचार असणारं व्यक्तिमत्व, निर्मळ आचार असणारं व्यक्तिमत्व, आणि त्याच्यामुळेच आज या व्यक्तिमत्वाचा निरोप समारंभ या ठिकाणी साजरा होत असतो. आजच्या धावपळीच्या युगामध्ये, आजच्या विज्ञान युगामध्ये प्रत्येक माणूस धावत असतो. दुसऱ्याला सतत मदत करणं असेल त्याला मार्गदर्शन करणं, तसंच शिक्षक म्हटल्यावर काही माहित आहे, तरी सुद्धा एक अचल मेरूसारखे न डळमळणारे वाघ सर आपल्या पुढे उभे. शेवटपर्यंत शाळेची सेवा व्यवस्थित करणारे वाघ. की सर म्हटलं, का हो, सध्या 58 वर्षापर्यंत आले तुम्ही, थोडे सिनियर झालात, तुमचं काम वगैरे कमी झालं असेल, तुमचं काय वर्ग शिक्षक वगैरे काढलं गेलं असेल. नाही सर म्हणे, शेवटपर्यंत मी निकाल बनवण्याचं काम केलं. असे हे वाघ सर आहे. खरोखरच या वाघ सरांचं जीवन अनमोल आहे आणि अशा या वाघ सरांच्या सेवापूर्तीनिमित्त मी त्यांना भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा देतो. सर्वात महत्वाची
कार्यक्रमाचे अध्यक्ष विजूनाना पगार, त्यांच्या मातोश्री, स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व जवळचे नागरिक, पतसंस्थेचे, गावातील सरपंच, सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व जवळचे स्नेही बंधू आणि भगिनींनो, त्यांनी सांगितले की त्यांचा स्वभाव आणि त्यांचे 2 नंबरचे बंधू दिलीप त्यांनी एकाच वर्गात.
समस्त नातेवाईक, समस्त गावकरी मंडळी, हे वाघ परिवाराच्या प्रेमापोटी आपण सगळेजण इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपले सहर्ष स्वागत करते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात म्हणजे थांबा आणि करा थोडा आराम. आपणास सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे निरोपाचा दिवस. आजचा दिवस म्हणजे निरोपाचा दिवस. आता माझे वडील शाळेतून कायमची रजा घेतात. माझ्या वडिलांचं आणि इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ या शाळेचं नातं जणू हात आणि डोळे, जसं हाताला लागेल. परंतु आज रोजी आज या नात्याला स्वल्पविराम पाहायला मिळतो आहे. पूर्णविराम म्हणता येणार नाही, कारण माझ्या वडिलांना शाळेची आठवण नक्कीच येणार आणि माझे वडील शाळेला भेट नक्कीच देणार, नक्कीच शिकवणे चालू करणार, विद्यार्थ्यांना नक्कीच मार्गदर्शन करणार. म्हणून मी आज स्वल्पविरामच म्हणेन. त्यांच्या कामाबद्दल आणि मोठेपणाबद्दल बोलायचं झालं तर खूप काही आहे, पण वेळेचं बंधन असल्यामुळे मी माझे दोन शब्द आवरते आणि मी शेवटी एवढंच सांगते, आदमी बडा होता है वो सबसे बडा होता है. आज मला या व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आभार मानते आणि मी थांबते. धन्यवाद.
त्याचबरोबर आमचे वहीद बापूसाहेब, आमचे बंधू विजय बाब, आमचे मित्र GP पगार सर, त्याचबरोबर आमचे वहीद शिंदे साहेब आणि माझे सहकारी दत्ता भाऊ, सर्वांचं मी स्वागत करतो आहे. माझ्या कार्यक्रमाला हे माझ्यावर खूप मोठं प्रेम करणारे लोकसुद्धा या जगात आहेत. आणि मी सेवा करत असताना असेच असेच विद्यार्थी मी पाहत गेलो, असेच सहकारी पाहत गेलो आणि मला खूप असे काही सहकारी मिळत गेले की एकूण 32 वर्षामध्ये की कुठल्या कुठल्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांशी आमचा संपर्क आला. त्याचबरोबर माझे सहकारी जे होते, या सहकार्याने मला खूप मदत केली आणि माझी सेवा जी आहे ही सेवा खूप चांगल्या प्रकारे गेलेली आहे. मला कुठेच अडचण आलेली नाही. माझं कर्तव्य एवढंच होतं की 10 वाजले शाळेत जायचं, 5:30 वाजता घरी यायचं आणि शाळा आणि घर ह्याच दोन गोष्टी मी पाहिल्या. त्याचबरोबर मला काय संघर्ष करावा लागला हे सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु त्या संघर्षामध्ये काही लोकांनी मला इतकी मदत केलेली आहे.
आज आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी जमलो असतो. तो कार्यक्रम म्हणजे वाघ सरांचा सेवापूर्ती सत्कार. या कार्यक्रमासाठी ते पिंपळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य दत्ता परदेशी, वाघ सरांचे मोठे बंधू.
सप्रेम मैफिलीचा शेवट व्हावा. मी दर्शना शिंदे वाघ परिवाराच्या वतीने आभार प्रदर्शनास सुरुवात करते. विचारांच्या मशाली हातात.